नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
अजित पवार यांना महायुतीकडूनच लढावे लागेल, कारण त्यांच्या डोक्यावर ईडी सीबीआयची टांगती तलवार अजूनही कायम, जयंत पाटील यांची टीका. अखेर मिरज सांगली रस्ता कामाच्या चौकशीसाठी समिती गठीत, कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंत्यांची लेखी माहिती. वंदे भारत एक्सप्रेसचा पुणे कोल्हापूर ट्रायल रन यशस्वी, सोळापासून गाडी धावणार. सांगलीचं काय, किर्लोस्करवाडी कराडलाही थांबा.